नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, जसं मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये बोलले की हे नवरीचे ब्लाऊज आहेत आणि मला द्यायचे तर उद्या दुपारपर्यंत. तर झालं असं की मी ज्यावेळेस कटिंग करायला घेतलं, अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी बोलले की आता मला कटिंग करायचे, पावणे तीन वाजले तर, पण त्यानंतर आपले काही असे काही महत्वाचे काम येतात आणि आपल्याला जायला लागतं. तिकडनं आल्या म्हणजे आल्यानंतर स्वयंपाक वगैरे. तर आता बघा पावणे दहा वाजले तर, आणि आता ब्लाऊज घेतली कटिंग करायला आणि उद्या सकाळी मला द्यायचे तर कसं होतील मला याचं टेन्शन आले. तर मी त्यांना सांगितलंय मेसेज करून की मी उद्या चार पाच वाजेपर्यंत देते. आणि भरलेले ब्लाऊज येतं, आरी वर्कचे ब्लाऊज येतं. तर हे बघा, आता मला तुम्हाला थोडीशी माहिती सांगायची. बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की ताई मुंडा किती लावायचा, कोणत्या साईजला किती मुंडा लावायचा. तर आता बघा, हा ब्लाऊज आहे तो आहे अडोतीस साईजचा आणि हा ब्लाऊज आहे तो बेचाळीस साईजचा आहे. तर बेचाळीस साईजला मी साडेसहाचा मुंडा घेतलाय आणि इथं अडोतीस साईजला पण मी साडेसहाचा मुंडा घेतलाय. हा पण फोर टक्स ब्लाऊज आहे, हा पण फोर टक्स ब्लाऊज आहे. म्हणजे अडोतीस साईजचा आहे तो पण फोर टक्स ब्लाऊज आहे आणि हा बेचाळीस साईजचा आहे तो पण फोर टक्स ब्लाऊज आहे. आता तुम्ही म्हणता की हा अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे, याची चौतीस कमर आहे आणि हा बेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे, याची कमर आहे एकोणचाळीस. तर असा फरक असतो. आता याच्यामध्ये मी क्रॉस पट्टीवाला फोर टक्स blouse cutting करणार आहे. तर इथं मी आखून घेतले, पूर्ण उंची ह्या ब्लाऊजची आहे साडे पंधरा शिवून आणि ह्या ब्लाऊजची उंची आहे शिवून पंधरा. तर मी काय केलं इथं बघा, ह्या बाजूला जी उंची आहे तिथून मोकळ्या बाजूला चार पदरी घडी केलेली आहे. डायरेक्ट कटिंग करणार आहे अस्तरवरती आणि बाही पण डायरेक्ट कटिंग करणार आहे. बघा इथं मी आकार देऊन ठेवलाय चार पदरी घडी करून. आणि नेहमीप्रमाणे अस्तर कमी पडल्यानंतर आपल्याला जॉईंट द्यायला लागतो बाही, कारण ब्लाऊज आहेत ते पण छोटेच आहेत, त्याला पण जॉईंट द्यायला लागणार आहे. तर मेहनतीचं काम आहे आणि आरी वर्क ब्लाऊजला खूप वेळ लागतो स्टिचिंग करायसाठी. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण बोलले. तर आता मला तुम्हाला हे सांगायचंय की मी इथं क्रॉस पट्टी किती घेतली. तर हे बघा, जे उंच जास्त उंचीचे ब्लाऊज असतात आणि मोठ्या साईजचे ब्लाऊज असतात त्यांना मी इथं पावणे तीन इंचाची क्रॉस पट्टी लावली आहे कपड्यावरती आणि इथं लावली दोन इंचाची क्रॉस पट्टी. तर ही क्रॉस पट्टीचा आकार आहे हा कट करून घ्यायचा आहे आणि हा ही क्रॉस पट्टी आहे याची आपल्याला पाठीला पट्टी तयार होते आणि ही क्रॉस पट्टी आपल्याला वाढून घ्यायची, तीनची आणि चारची क्रॉस पट्टी घ्यायची, म्हणजे हा ब्लाऊज आहे तो बरोबर बसतो आणि म्हणजे मागची पुढची उंची सेम होते. नंतर कारण इथं शिलाईमध्ये जातं आणि इथं पण शिलाईमध्ये जातं. तर हा टक्स आहे, तर ह्या टक्सची उंची किती घ्यायची. आता बऱ्याच वेळेस की जास्त साईजला किती घ्यायची, तर बघा इथं पण मी सेम घेतलीये, इथं पण सेम घेतलीये. तर तुमच्या लक्षात नाही आलं की इथून किती लावायची, तर डायरेक्ट जी क्रॉस पट्टी असेल इथं तुम्ही मोठी घ्या छोटी घ्या, इथून तुम्ही डायरेक्ट चार इंच घ्यायचंय. आणि इथं हे बघा तुम्हाला लावून पण दाखवते, हे बघा चार इंच घेतलंय. क्रॉस पट्टी कटिंग जरी होऊन गेली तर इथं अडीचची उंची राहते टकची आणि त्याच्यामधून अर्धा इंच जरी शिलाईमध्ये गेलं तरी पण आपली दोन इंचाचा टक्स राहतो, म्हणजे टकची उंची ती दोन इंच राहते. आता याला रुंदी किती घ्यायची टकची, ही बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की टकची रुंदी किती घ्यायची. तर हे बघा इथं मी चार इंच घेतलेलं आहे, कारण इथे जाणार आहे ह्या बाजूला अर्धा इंच आणि ह्या बाजूला अर्धा इंच, एक इंच टक्स मध्ये रुंदी जाणार आहे. मग आपली टकची रुंदी राहील आपली तीन इंचाची, आणि त्याच्यामधून इथं पाव इंच जाईल काच बटन पट्टीमध्ये, तर पावणे तीन इंचाची आपली टकची रुंदी राहते शिवून. त्याच्यानंतर हे टक्स आहेत, हे काढता येत नाही बऱ्याच जणींना, कारण त्यांना असं म्हणजे किती घ्यायचं काय घ्यायचं असं गोंधळ होऊन जातो. आता हे पण सांगते, हे बघा हा जो मुंडा आहे हा पण साडेसहाचा घेतलेला आहे, इथं पण साडेसहाचाच घेतलेला आहे, बदल काहीच केलेला नाही. इथं पण उंची तेवढीच घेतलेली, हे बघा चार इंचाचीच उंची घेतलेली. टकची रुंदी ती पण बघा मी इथं चारच घेतलेली. आता हे टक्स कसे काढायचे ते पण सांगते. हे बघा मोठ्या साईजला इथं दीड इंच लावायचे, इथं पण मी दीड इंचच लावून घेतलेलं आहे. म्हणजे असं काही नाही की मी तुम्हाला दाखवते वेगळं आणि मी स्वतः कटिंग करते वेगळं, असं नाही, जे आहे ते रिअल मध्ये दाखवते. तर हे बघा हा जो टक्स आहे हा चौथा टक्स इथं तयार होतो. हा झाला एक टक्स, हा मेन टक्स. त्याच्यानंतर ही काच बटन पट्टी गळ्याच्या बाजूला म्हणजे निम्म केलं आणि निम्म घेतलं तरी चालतं, पण जर कधी समजा बाय चान्स हा टक्स आहे, ही जी उंची आहे पूर्ण उंची, तर ही जर कमी असेल म्हणजे बारा असेल, साडेबारा असेल, साडे अकरा असेल पूर्ण उंची ब्लाऊजची शिवून, तर त्यावेळेस काय करायचंय, याचा आणि याचा निम्म काढायचंय आणि निम्म घ्यायचंय. कधी कधी काय होतं की आता इथून डायरेक्ट असं मी जर सांगितलं तुम्हाला तीन लावा, तर मग उंची जर कमी असेल, आता समजा इथूनच एवढीच उंची ब्लाऊजची छोटी आहे, अकरा आहे बारा आहे, तर मग काय होईल माहितीये, आता समजा बारा उंची आणि शिलाई सकट आणि शिवून ब्लाऊजची उंची आहे अकरा, तर एक इंच शिलाईसाठी बारा, तर बारा पासून जर तुम्ही हा गळा लावलाय पुढचा आणि इथून जर तुम्ही तीन लावलं तर मग काय होईल, हा एकदम टक्स आहे तो एकदम समोर येईल, वरती येईल. तर त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला, निम्म करून घ्यायचंय कधी पण क्रॉस पट्टी. हॅलो, हा कोण बोलते? हा थांबा जरा एक मिनिट. हा हा तर म्हणजे तुमचा पेपर कटिंग वरून व्यवस्थित बसला एकदम परफेक्ट, आणि आईचा पण व्यवस्थित बसलाय, पण शोल्डर रुंद पाहिजे. हा मग काय करायचं, ज्या बाजूला आपण बाही जॉईन करतो ना हा त्या बाजूला शोल्डर थोडस वाढून घ्या अजून अर्धा इंच. हा हा नाही मागचं पुढचं सेम आलं पाहिजे. आता तुम्ही जर पुढचं वाढवलंय ना तर मागचं पण वाढवायचं, आणि जर मागचं कमी केलं तर पुढचं पण कमी करायचं. हा हा मागच्या बाजूला आता पुढं कसं वाढून घेतलं तुम्ही, हा तसंच मागच्या बाजूला पण वाढवायचं. जो मुंडा आहे ना, हा मुंड्याच्या बाजूलाच.
मग आता त्यांना अजून रुंद पाहिजे असेल तर मग करायचं चार करायचं मग, आणि चार वर तो सेप देऊन घ्यायचा मुंड्याचा मागचा आणि पुढचा. म्हणजे मुंडा आहे तसाच राहणार, फक्त वरचा बाजू आहे ना थोडासा आकार चेंज होणार त्याचा. हा हा हा. हो हो, सेम सेम, जसं पुढं केलं तसंच मागं करायचं हा. म्हणजे मागचं पुढचं सेम आलं पाहिजे. जसं आता मी तुम्हाला पॅटर्न दिलाय ना, मागचं पुढचं सेम आणि तुमचं परफेक्ट बसलं, आईचं परफेक्ट बसलं, फक्त तुम्हाला काय आता शोल्डर रुंद पाहिजे तर मग शोल्डरच्या बाजूनेच रुंदी वाढवायची. मी घाबरली म्हणले एवढ्या उशिरा कोणाचा लाईट कॉल आलाय. नाही नाही, एक तर एक तर मनातली भीती, आणि म्हणून मी तर प्रत्येकाचा मेजर घेऊन असं पेपर कटिंग देते, कारण मग तुम्हाला प्रॉब्लेम नको यायला असं. नाही, मी पण कटिंगच, मी पण ब्लाऊज कटिंगच करते. मला पण लग्नाचे ब्लाऊज द्यायचे उद्या सकाळी, तर मी पण कटिंगच करते. तुमचा कोणता शिवला तुम्ही? छान बसला ना? हा. हा, एखाद्याला आवडतं नाही म्हणून मी काय करते, आता कोणी बऱ्याच काही कमेंट करतात ना की किंवा ज्यांनी आता मला पॅटर्न मागवले त्यांनी त्या पण बोलतात की खेडेगावाला पण काही जणांना आवडतं शोल्डर रुंद घालायला. मग त्यावेळेस हा तसं म्हणून मी तसं कटिंग करून देते, नाही तर मला काय असे तर मग मी दिवसाला किती पण कटिंग विकल्या असत्या, पण आपल्याला तसं नाही करायचं. असं दिलं तर व्यवस्थितच दिलं पाहिजे ना, म्हणजे समोरच्याला पण समाधान झालं पाहिजे. म्हणजे तुमचं समाधान झालंय ना मी पेपर कटिंग दिली तुम्हाला तर? हा. अरे, चालेल चालेल, काही प्रॉब्लेम नाही. चालेल. हा, त्या बाजूला वाढवून घ्यायचं, वाढवून ऍडजस्ट करायचं, म्हणजे तुम्हाला त्या पेपर कटिंग वरून दुसऱ्यांचे पण ब्लाऊज शिवता येतील, फक्त ऍडजस्ट करायचं जसं सांगितलं तसं. हा, नाही असं काही नाही, चला. हा. चला बाय. हा.
अरे देवा समर्थ. तर मैत्रिणींनो, तुम्ही आताच बघितलं आपल्याला कॉल येऊन गेला आणि ज्यांना ज्यांना पेपर कटिंग दिले ते सगळ्या ताईंचे फोन येतात की ताई खूप सुंदर ब्लाऊज बसतात, काहीच प्रॉब्लेम नाही. तर त्या ज्यांना कोणाला पेपर कटिंग मागवायची ते बिंदास मागू शकतात. फक्त व्हॉट्सअपला मेजर लिहून पाठवायचे ज्यांना पाहिजे ते, आणि कोणत्या कोणत्या साईजचे पाहिजेत, कोणते कोणते पॅटर्न पाहिजे ते लिहून पाठवायचे आणि तुम्हाला तुमचे पॅटर्न मिळतील. तर थोडासा वेळ लागेल आणि मी साईज नुसार बनवून देते, म्हणजे पूर्ण मेजरमेंट पाठवायचे तसं तुम्हाला बनवून देते. आणि आता त्या ताईंचा कॉल आला होता की सुंदर ब्लाऊज बसतात, ते त्यांनी त्यांच्या आईचं पण शिवलाय, फक्त त्यांच्या आईला शोल्डर रुंद पाहिजे, कारण मला त्यांनी सांगितलं होतं साडेतीन इंचाचं आणि त्यांच्या आईला अजून जास्त रुंद पाहिजे, म्हणजे शिवून अजून जास्त पाहिजे. तर कसं वाढवायचं त्यांना माहित नव्हतं, तर ते सांगा विचारायसाठी त्यांनी कॉल केला होता. तर तुम्हाला जर पेपर कटिंग मागवायचे असेल तर मागवा. आपली इंस्टाग्राम आयडी पण आहे Savita Totare झिरो नाईन, तर तिकडे जाऊन तुम्ही फॉलो करा. हे बघा, तर इकडे जाऊन फॉलो करा. इकडे मी रील्स टाकते, तर तुम्ही रील्स बघा आणि आपल्याला ह्या चॅनलला पण पुढे न्या. जसं ह्या युट्यूब चॅनलला तुम्ही प्रेम देताय Savita t fashion, तसंच Savita Totare झिरो नाईन इंस्टाग्रामला पण फॉलो करा. आणि Savita t fashion फेसबुकला पण व्हिडिओ अपलोड करते मी, म्हणजे ते पण शिकण्यासारखेच आहेत आपले कटिंग स्टिचिंगचे, तिकडे जाऊन पण तुम्ही फॉलो करा. आणि Savita Totare नावाने फेसबुकला आयडी आहे, तर तिकडे मी रील्स टाकते, तर तिकडे पण जाऊन तुम्ही फॉलो करा. तुमच्या सविता ताईला असाच सपोर्ट करा आणि आणखी पुढे घेऊन जा. तुम्हाला पण आणखी असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि आता बघा, जसं मी आता बोलले तुम्हाला की हे चार टक्स घेताना इथं आपण दीड इंच घ्यायचंय आणि इथून तीन इंच लावायचं. जसं मी बोलले छोटी साईज असेल पूर्ण उंची ब्लाऊजची तर दोन्हीचा मध्य काढायचाय, म्हणजे क्रॉस पट्टी आणि गळा याचा मध्य काढायचाय. आणि जर मोठ्या साईजचे ब्लाऊज असतील तर याचा मध्य काढायची गरज नाही, मध्य पण काढू शकता, पण मध्य काढण्यापेक्षा सरळ इथून क्रॉस पट्टी पासून वरती तीन इंच लावायचंय, इथं पण तीन इंच लावायचंय आणि हा दीड इंचावरती टक्स घ्यायचा, दीड इंच रुंदी लावायची आणि इथून हा टक्स घ्यायचाय, हा टक्स इथून इथं आणायचाय, हा इथून इथं आणायचा. तर याच्यामधलं अंतर आहे ते फक्त सव् दोन इंच ठेवायचंय. हे बघा, दोन इंच अंतर ठेवायचं, याच्यामधलं दोन इंच, याच्यामधलं पण दोन इंच, हे मोठ्या साईजसाठी. आणि जर छोटी साईज असेल तर त्याच्यासाठी काय करायचंय, याचा आणि याचा मध्य काढून घ्यायचाय, हा मोकळ्या बाजूचा आणि क्रॉस पट्टीचा मध्य काढून घ्यायचा. इथं इथं एक इंचच लावायचंय, दीड इंच लावायचं नाही, छोट्या साईजसाठी अठ्ठावीस, एकतीस, बत्तीस ह्या साईजसाठी. आणि इथून हे जे टक्स आहेत हे आहे असेच घ्यायचे, तर त्या लाइनिंग वरून इकडे आणायचे, फक्त याच्यामधलं जे अंतर आहे ते हे दोन इंचाचं आहे तर ते दीड इंचाचं ठेवायचंय, म्हणजे ते टक्स आहेत ते जवळ येतात. आणि ज्यांना जास्त छातीचा भाग कमी आहे, ज्यांना जास्त आहे त्यांनी दोन इंच लावायचंय, ज्यांना छातीचा भाग कमी आहे किंवा छोट्या साईजचं ब्लाऊज आहे त्यांनी काय करायचंय, ह्या टकची रुंदी आहे ते दीड आणि दीड इंच, चारी मधलं अंतर म्हणजे इकडून हे अंतर मोजायचं नाही, फक्त हे अंतर, हे अंतर आणि हे अंतर हे मोजायचे. आणि अशा प्रकारे blouse cutting करायचे. आपले सेफ आहे ते नेहमीप्रमाणे इथून एक इंच, इथून दीड इंच, हा मागचा दीड इंचावर आणि पुढचा एक इंचावर. गळा आहे तसा, ज्यांचं शोल्डर उतरतं त्यांनी गळ्याची रुंदी लावायची आहे सव्वा दोन इंच, ज्यांचं शोल्डर उतरत नाही त्यांनी अडीच लावलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. शोल्डर आवडीनुसार, जसं आता त्या ताईंचा कॉल आला होता विचारण्यासाठी, तर मी तुम्हाला जर पॅटर्न दिलाय किंवा तुम्ही स्वतः blouse cutting केलंय तर हे बघा इथं मी आता सव्वा दोन घेतलेले, बघू शकता तुम्ही शोल्डर उतरू नये म्हणून. आणि हे बघा इथं रुंदी ठेवलेली आहे मी सव्वा तीन इंचाची, म्हणजे शिवून मला पावणे तीन पाहिजे, शोल्डर मध्ये जाणार अर्धा इंच. जर तुम्हाला इथं शिवून तीन पाहिजे तर तुम्ही साडेतीन घ्यायचे, किंवा तुमचं इकडं किती शिलाई जातं आणि इकडं किती जातं तेवढं घ्यायचंय. एखाद्याला आता समजा चार इंचाची पाहिजे म्हणजे शिवून तीन इंचाचं शोल्डर ठेवायचं, तर इथं चार घेतलं समजा, तर हा भाग आहे तो फक्त असा आणून ह्या आकाराला मिळवायचा, बाकी इथं काही बदल करायचा नाही, शोल्डर रुंद होतो तर हे हा बदल करायचा आहे. आणि बाही नेहमीप्रमाणेच जसं आहे नेहमी सेप देतो तसाच. तर आता तुम्हाला हे कळालं असेल, लक्षात आलं असेल. आणि हा पदर उचलून म्हणजे कटिंग करताना असं कटिंग केलं की नंतर हा गळा आहे, इथून दोन तुकडे करायचे शोल्डरचे, गळावरचा उचलून कट करायचा आहे आणि पाठीमागे तुम्हाला पाहिजे तो आकार तुम्ही देऊ शकता, म्हणजे मागची पुढची दोन्ही बाजू कटिंग होतात एकदाच एका अस्तरवरती, वेगवेगळे भाग करायची गरज नाही. खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटते ते कमेंट करून सांगा. तुम्हाला शिकण्यासारखंच मिळणार आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही माहिती असते. तर आत्ताचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.